नमस्कार मित्रांनो, हे बघा आता आलेलो रानात मेंढ्या चारण्यासाठी. हे बघा किती हिरवगार गवत आहे मस्तपैकी. इकडे वर डोंगर आहे, डोंगराच्या बाजूला आलेलो आहे चारायला आज. आणि असं मस्त वातावरण आहे. इकडे खाली वडा आहे, वड्याचं पाणी काय दिसत नाही झाडामुळं. तिकडे खाली दिसतंय का बघू, थोडंसं दिसतंय ते बघा थोडं. तिथं पाणी दिसतंय, मस्त पाणी, स्वच्छ पाणी वाहत आहे, पिण्यासारखं पाणी एकदम. आणि अशा मेंढ्या चरतायत, वाऱ्याने थोडा आवाज क्लिअर. हे बघा अशा मेंढ्या चरतायत मस्त. आज गाई काही दिसत नाही खाली, गाई झाडांमध्ये. जवळ जाऊन व्हिडिओ काढू. पिल्लू दादा आहे, पिल्लू दादाने काहीतरी हातात धरलं. टाक रे खाली, खाली टाक, टाक खाली. तेव्हा हाडूक घेऊन जातोय तोंडामध्ये. हे बघा आपली खिलारी खाली चरती गाई. आज काय भरपूर गवत आहे बघा, तिथे चरती खाली. एवढी काय स्पष्ट दिसत नाही, झूम करून केल्यानंतर येते. हे बाकीच्या मेंढ्या चरतायत. इथे खालून एक रस्ता आहे, असा तेव्हा रस्ता दिसत असन, खाली घर आहेत, असा शिवार आहे. आणि हे खाली बाजरीचे शेत वगैरे दिसतंय, ते बाजरीचे शेत आहे. अशा प्रकारे त्यांना चरायला असलं का मग निवांत चरतात मेंढ्या, मग काय पळत वगैरे नाहीत.
आणि हे बघ गौरी इथं चरती. गौरी, ए गौरी, चल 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 य, चल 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 चल. तेव्हा आली. आज मी गौरीला चारण्यासाठी थोडेसे मकाचे दाणे आणलेले खिशामध्ये. मग तिला आवाज दिला का तिला काहीतरी वाटतं चारावा. मग हे बघा हे मकाचे दाणे हे बघा असे खाते ती. खाली एक पडलेला आहे, तो पण चारू आपण घेऊन. तिला जवळ आवाज दिला, तिला वाटतं काहीतरी खायला देतील मला. मग ती येते जवळ नाही का. मग तिला काहीतरी दिलं पाहिजे, नाही तर मग ती परत येणार नाही, रुसते. मग गौरी चल ताई, चल चल चल, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ गौरी चल धर. लय हुशार आहे ती, पर एक सुद्धा दाणा हातात राहून देणार नाही बा, हात पूर्ण मोकळा करून टाकी. तिला गौरी म्हणलं तरी आवाज दिला तरी ती येते, किती लांब असली तरी. मग तिच्या मागं मेंढ्या पण येतात, म्हणजे आपल्याला पण थोडंसं वळायला सोपं जातं. हे असा आमचा मेंढपाळ व्यवसाय आहे. या व्यवसायाकडं असं कंटिन्यू उभं राहावं लागतं नेहमीच. असा मस्त असा परिसर आहे. पावसाळ्यात एकदम भारी वाटतं वातावरण रानात फिरायला. उन्हाळ्यामध्ये ऊन लागतं आणि उन्हाळ्यामध्ये काही मेंढ्या काय एवढ्या चरत नाही जास्त. सकाळी एक 9-10 वाजता सोडल्या तर त्या 9 वाजता, 9च्या आधीच सोडावं लागतात उन्हाळ्यामध्ये. 11 वाजेपर्यंत ते फार चरून म्हणजे शांत होतात. नाही चरल्या तरी 11च्या पुढे ते चरतच नाही. पिलू दादा बघ परत त्या हाडकापाशी जातोय, त्याला सारखं वाटतंय त्या हाडकापाशी जावा. आणि आपण जवळ आलो का त्याला वाटतंय दम देणार आहे, मग तो पळून जातो लवकर. मग येतो जवळ घाबरत घाबरत. चाल पिलू, चल बाबा चल, कशाला खातो हाडकं, हा चल. दम दिलं का थोडीशी भीती वाटते अशी, मग लय घाबरतो. मग जवळ येतो, लाड घालतो, त्याला वाटतं मारतीन मला. पिलू एकदम हुशार कुत्रा आहे. दुसरे पण दोन आहे, एक जण मंत्री, एक जण मॉन्टी आहे.
तर बघा मित्रांनो, असे उंच उंच डोंगर आहे, ते मोकळं आकाश आहे, पण आभाळ म्हणतो थोडंसं ऊन पडलेलं आहे त्या डोंगरावरती. बघा कसं सोनेरी सोनेरी दिसतंय तिकडं त्या बाजूला. गोरी जाता लांब, तेव्हा आता लांब गेली चरायला. तशी मगाच्यापासून तिला वाटतं होतं का मी उभा असलो का तिला वाटतं काहीतरी चारीनच मला. मग ती अशी थोडीशी तिला आशा लागते, मग ती येते आपल्याजवळ. तिला वाटतं चरावा, म्हणजे आपण द्यावं काहीतरी खायला, भाकर म्हणा, मकाचे दाणे म्हणा, नेहमी काही ना काही आणतो मी खिशात तिच्यासाठी. आणि हा कांचन आपला बोकड्या काल तुम्हाला दाखवला तो, त्याला अजून सवय नाही लावली, पण त्याला पण अशी सवय लावायची आपल्याला. आवाज दिला का तो पण जवळ आला पाहिजे. याच्या आधी एक बोकड्या होता आपल्याकडं, तो पण असा आवाज दिला का यायचा. तर आज जास्तच वार आहे, आवाज मला वाटतं काय क्लिअर येत नसेल, पण जसा येतोय तसा येतोय. आता काय करणार, डोंगरावर आहे ना, थोडंसं उंचावर आहे. खाली या नाल्याकडे गेल्यावर मग आहे, पण तिकडं रेंज नाही आहे, मग नाही टाकता येत व्हिडिओ वगैरे तिकडून. मग तिथे गेल्यावर काही व्हिडिओ टाकता नाही, चारायला जातो मी पण व्हिडिओ काय टाकता येत नाहीत. हे बघा इथून हे जी दगडाची लाईन दिसते ना अशी खाली, त्या दगडाच्या लाईनपासून दुसऱ्याचं रान आहे, तिथं काही पलीकडे आपण जाऊन द्यायचं नाही तर त्या आजी आहेत त्या लगेच ओरडतात आहेत. हे बघा अशी दगडाची बाउंड्री एक, त्यांचा बांध आहे हा. इथून इकडं आपण हे रान घेतलेलं आहे, इथल्या गाववाल्यांचं, शेतकऱ्यांचं, खाजगी आहे. आणि आम्ही पावसाळ्यात पण काही घरी जात नाही, इकडंच राहतो. 12 महिने आम्ही याच गावाला राहतो, इकडंच बाहेरच असं. याच गावाला म्हणजे जिकडं राहील भेटेल चारा तिकडं जायचं. कालच तुम्हाला सांगितले. हे बघा वारं इतकं आहे. हे बघा लिंबाचं झाड बघा ते कसं एकदम भर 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 आवाज येतो सारखा.
हे बघा, अशा निवांत मस्तपैकी मेंढ्या चरतायत आज. 2-3 दिवस पाऊस होता जरा त्यांचा, 2-3 दिवस असं नाही का पूर्ण मनसोक्त असं चरता नाही आलं त्यांना. चरायचं सोडायचो आपण, पण त्या तेवढ्यापुरतं तेवढं पावसात फक्त पोटाला पाहिजे तेवढंच, गरजेपुरतंच खात होत्या. तर आज निवांतमध्ये मस्तपैकी असं चरण्याचा आनंद घेत आहेत. हे बघा, ही आपली जुनी मेंढी, फार जुनी म्हणजे तिला 5-6 वर्ष झाले. तिचा एकदा पाय मोडला होता. आता ती जरा जास्त वय झाले तिचं. आपलं कांचन इथं आहे कुठंतरी, मला वाटतं की गेला पाठीमागं कुठेतरी. कांचन नाही दिसत. कांचन, कांचन तसं फार भामटा मुलगा आहे तो, पळतो भरपूर इकडं पळतो म्हणजे चरायसाठी नेहमी थोडासा बाजूला चरतो. त्याला असं जरा जास्त मेंढ्यांमध्ये नाही चरावं वाटत, वेगळंच खावं वाटतंय. काही दिसत नाही इथं, असं आतमध्ये मेंढ्यांमध्ये. हे बघा, इथे खिलारी चरते. खिलारी यो यो, आता आवाज दिला तिला, वाटतंय बकरांमध्येच मला जायचंय. मग ती चालली आता बकरांमध्ये चढून वर. खिलारी! गेली आता झाडाच्या आड. तर चालतंय मित्रांनो, इथंच थांबूया आता. 10 मिनिटाचा वर व्हिडिओ झालेला आहे, 11व्या मिनिटात आपण बंद करून टाकू. तर असंच लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद, thank you. शुभ सकाळ, शुभ दिवस. जय मल्हार, जय बाळूमामा. धन्यवाद.